सर्वात आधी आपण एक वाटण बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घालत आहे एक चमचा इतके शेंगदाणे. हे शेंगदाणे जे आहेत ते भाजून त्याचे साल काढून घेतलेलं आहे एक चमचा. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण तीळ घालणार आहोत, हे सुद्धा एक चमचा, आणि हे भाजलेले तीळ आहेत. त्यासोबतच बेसन पीठ घालत आहे, हे सुद्धा आपल्याला एक चमचा घालायचा आहे. हे बेसन पीठ सुद्धा थोडंसं भाजून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी घालून आपण एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आपण ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही बाजूला ठेवू आणि पुढची प्रोसेस करून घेऊयात. इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये साधारणपणे एक चमचा इतकं आपण तेल घालत आहोत. तेल गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत पाव चमचा इतकं जिरं. त्यासोबतच एक दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मी अशा मोठ्या मोठ्या चिरून घेतलेल्या आहेत त्या घालत आहे. आणि हा लसूण जो आहे तो लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता लसूण आपला लालसर असा भाजला गेलेला आहे, तेलावर परतला गेलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मेथीची भाजी घालणार आहोत. तर इथे मी एक मोठी जुडी जी आहे ती मेथीची निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तर ती घालत आहोत आपण. तर ही भाजी जी आहे ती आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे आणि ही भाजी परतत असतानाच ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. आणि हे भाजीचं जे पाणी सुटलेलं आहे ते पूर्ण आटवून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे पाहू शकता ह्या भाजीमधलं सगळं पाणी जे आहे ते आटलेलं आहे. आता आपण ही भाजी जी आहे ती काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये मी दोन चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. तर आपण ज्या ढाबा स्टाईल किंवा रेस्टॉरंट स्टाईल भाज्या करतो त्याच्यामध्ये नेहमीच्या भाज्यांपेक्षा तेलाचं प्रमाण हे थोडंसं जास्त असतं, त्यामुळे मी इथे तेल हे नेहमीच्या भाजीपेक्षा थोडंसं जास्त घेतलेलं आहे. आणि तेल गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत पाव चमचा इतकं जिरं.
आणि जिरं फुललं की ह्यामध्ये घालणार आहोत लसूण. इथे दोन चमचे लसूण जो आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे. आपली lasuni methi आहे त्यामुळे लसणाचं प्रमाण जे आहे ते जास्त आहे. थोडासा लालसर होईपर्यंत लसूण आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसूण जो आहे त्याचा रंग बदलायला लागलेला आहे, लालसर व्हायला लागलेला आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत कांदा. तर इथे एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालत आहे. आणि कांदा जो आहे तो आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. आणि कांदा परतत असतानाच ह्याच्यामध्ये मी दोन सुक्या लाल मिरच्या घालत आहे आणि त्या मिरच्यासुद्धा ह्या कांद्याबरोबर छान परतून घ्यायच्या आहेत. कांद्याचा रंग जो आहे तो बदलायला लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता हलकासा सोनेरी व्हायला लागलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत टोमॅटो. तर एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. हे टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो जे आहे ते व्यवस्थितपणे शिजलं गेलेलं आहे, पाहू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपण जे पेस्ट करून घेतली होती किंवा जे वाटण करून घेतलं होतं ती पेस्ट आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. थोडंसं पाणी घालून हे आता जी आपण ही पेस्ट घातलेली आहे त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला ही पेस्ट परतून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता साईडून तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. तर इथे सर्वात आधी घालते मिरची पावडर. एक ते दीड चमचा इतकी मिरची पावडर आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कितपत तिखट हवे त्या प्रमाणात घालू शकता. अर्धा चमचा इतकी हळद आणि त्यासोबतच अर्धा चमचा इतका गरम मसाला घालत आहे. हे सर्व आपण ह्याच्यासोबत भाजून घेणार आहोत. सर्व मसाले घातल्यावर आपण एक दोन ते तीन मिनटं हा मसाला परतून घेतलेला आहे आणि छान असा परतला गेलेला आहे. त्याला तेल सुटायला लागलेलं आहे, तुम्हाला दिसू शकतं साईडून. आता आपण ह्याच्यामध्ये जी मेथी आधी परतून घेतली होती ती सर्व घालणार आहोत आणि सोबतच थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि हे मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यावर आपण घालणार आहोत ह्याच्यामध्ये मीठ. आता मेथीची भाजी ज्यावेळी आपण परतून घेतली त्यावेळीसुद्धा थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ टाकताना बेताचंच टाकायचं आहे. मिक्स करून घेऊयात.
आणि मिक्स करून एक दोन मिनटं आपण ही भाजी शिजवून घेऊयात. एक दोन तीन मिनटं आपण ही भाजी जी आहे मेथीची ती व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे आणि सर्व मसाले वगैरे आपल्या त्या भाजीला व्यवस्थित लागले गेलेले आहेत, त्या भाजीमध्ये मुरलेले आहेत. आता आपली ही भाजी जी आहे ती बनवून तयार आहे. आता गॅस बंद करूयात आणि एका प्लेटमध्ये भाजी काढून घेऊयात. तर इथेही आपली lasuni methi जी आहे ती बनवून तयार आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप छान त्याला टेक्स्चर आलेला आहे, दिसायला सुंदर दिसत आहे. पण आपली ही ढाबा स्टाईल किंवा रेस्टॉरंट स्टाईल lasuni methi आहे, तर त्यासाठी मी काय करत आहे, इथे मी एका छोट्याशा पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपण जिरं घालत आहोत. त्यासोबतच थोडासा लसूण असा उभा चिरून घेतलेला आहे मी, तो घालत आहे. हे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वरून फोडणी दिली तरी चालेल, पण मी तुम्हाला ढाबा स्टाईल दाखवते त्यामुळे वरून फोडणी देत आहे. आणि लसूण थोडासा लाल झाला की ह्यातच थोडीशी मिरची पावडर घालते आणि ही फोडणी जी आहे आपण इथे वरून देणार आहोत. आहा, तर इथे ही आपली मस्त अशी ढाबा स्टाईल lasuni methi जी आहे ती बनवून तयार आहे. चवीला जबरदस्त लागते, म्हणजे तीच तीच मेथीची भाजी खाण्यापेक्षा थोडीशी वेगळी तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून पाहू शकता. खूप छान होते, चवीला अप्रतिम लागते. methi pitla बनवण्यासाठी इथे मी मेथीची भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही बारीक चिरून घ्यायची आहे. मेथीची भाजी जी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायची आहे. मेथीची भाजी इथे आपण चिरून घेतलेली आहे. आता ही बाजूला ठेवून देऊ आणि पुढची तयारी करू. तर इथे मी काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, साधारणपणे एक आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आहेत आणि त्यात आपण मिरची घालणार आहोत. चवीप्रमाणे मिरची, म्हणजे तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या प्रमाणात मिरचीचं प्रमाण तुम्ही घ्यायचं आहे. ह्यातच आपण जिरं घालणार आहोत. साधारणपणे एक छोटा चमचा इतकं जिरं घेतलेलं आहे आणि हे आता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हिरवी मिरची, जिरं आणि लसूण इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण बारीक करून घेतलेलं आहे. एकदम बारीक पेस्ट नाही करायची, ओबडधोबडच बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण methi pitla जे आहे ते फोडणीला टाकूयात. इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. आता मेथीचं पिठलं बनव बनवताना तेलाचं प्रमाण हे नेहमीपेक्षा थोडंसं जास्त वापरायचं आहे. म्हणजे नेहमीच्या भाजीमध्ये जर तुम्ही एक चमचा वापरत असाल तर ह्याच्यासाठी दोन चमचे इतकं तेल वापरायचं आहे. तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये जे आपण लसूण, जिरं आणि हिरवी मिरची बारीक करून घेतली होती ती घालायची आहे.
मिरची घातल्यानंतर आपल्याला हे एक तीस ते पस्तीस सेकंद मिरची जी आहे ती तेलावर परतून घ्यायची आहे. मिरची आपली परतून झालेली आहे. आता ह्यातच आपण जी मेथीची भाजी चिरून घेतली होती ती घालणार आहोत. त्याचसोबत मीठ घालायचं आहे आणि बारीक गॅसवर ही मेथीची भाजी आपल्याला परतायची आहे. मेथी टाकल्यानंतर काही वेळातच तुम्ही बघू शकता ह्या मेथीच्या भाजीला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आपण थोडीशी अजून परतून घेऊयात. साधारणपणे दीड ते दोन मिनिटं आपण मेथीची भाजी जी आहे ती परतून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बेसन पीठ घालणार आहोत. ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. ह्याच्यात बेसन पीठ घालणार आहोत आपण. थोडं थोडं बेसन पीठ घालायचं आहे, सगळं एकदम नाही घालायचं. मिक्स करूयात. मिक्स करत करत लागेल तसं आपल्याला ह्याच्यामध्ये बेसन पीठ घालत जायचं आहे. आपण ह्याच्यात पीठ जितकं आपल्याला गरजेचं होतं तितकं घातलेलं आहे बेसन पीठ. तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीचं आहे. हे पिठलं असंच कोरडंच असतं आणि आपल्याला ह्याच्यासाठी साधारणपणे मी ही एक वाटी भरून इतकं पीठ घेतलं होतं तर ते सर्व वापरलेलं आहे. आणि शिवाय हा एक चमचा वर मला पीठ लागलेला आहे, एक वाटी व एक चमचा इतकं पीठ मी ह्याच्यात घातलेलं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढणार आहोत. बारीक गॅसवर एक दोन ते तीन मिनिटाची वाफ काढायची आहे. साधारणपणे तीन एक मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून पाहूयात. हे अशा पद्धतीचं आपलं मेथीचं पिठलं जे आहे ते बनवून तयार आहे. गॅस बंद करूयात आणि आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे हे मेथीचं पिठलं जे आहे ते बनवून तयार आहे. तुम्ही हे तोंडी लावायला म्हणून नक्की बनवू शकता. भाकरी बरोबर, चपाती बरोबर खूप छान लागतं हे पिठलं आणि जबरदस्त आहे. म्हणजे नेहमी नेहमी एकाच पद्धतीची भाजी बनवण्यापेक्षा थोडंसं वेगळं तुम्ही हे नक्की बनवू शकता. आणि ह्या मेथी पिठल्याने तोंडाला खूप छान चव येते. तुमच्या तोंडाची जर चव गेली असेल किंवा चव नसेल तोंडाला तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता, जबरदस्त लागते. तर तुम्हीही अशा पद्धतीने मेथी पिठलं नक्की बनवून पहा व बनवल्यावर ते कसं झालंय हे कमेंट करून सांगायला विसरू नका. इथे मी एक गड्डी मेथीची भाजी जी आहे ती निवडून स्वच्छ धुवून नंतर बारीक चिरून घेतलेली आहे, पाहू शकता. आता आधी मी काय करते, ह्यातली थोडीशी भाजी जी आहे ती काढून ठेवणार आहे, आपल्याला ती नंतर लागणार आहे.
तर इथे मी थोडीशी मेथीची भाजी वेगळी काढून ठेवलेली आहे एका वाटीमध्ये. आणि त्यानंतर ही जी मेथीची भाजी आहे शिल्लक तर त्याचे आपण मुटके बनवून घेणार आहोत. तुम्ही ह्याला मुटके म्हणू शकता किंवा कोफ्ते म्हणू शकता. तर ते आपल्याला ह्याचे बनवून घ्यायचे आहेत. तर ह्याच्यासाठी आपण काय काय घालणार आहोत, तर इथे बेसन पीठ घेतलेलं आहे एक कप, पण मी सगळं एकाच वेळी घालणार नाही, थोडंसं बाजूला ठेवणार आहे, लागलं तर आपण परत घालणार आहोत. तर एक कप बेसन पीठ आणि त्यानंतर पाव कप इतकं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. पाव कपच घालायचं आहे, जास्त घालण्याची गरज नाही. त्यानंतर ह्याच्यामध्ये घालणार आहोत मिरची पावडर. तर इथे मी एक छोटा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, कारण काश्मीरी मिरची पावडर तिखट नसते त्यामुळे मी घातलेली आहे. पण तुम्ही तिखट जर घालणार असाल तर कमी घालायची आहे, कारण काय आहे आपण हे परत ग्रेव्हीमध्ये घालणार आहोत, मग ग्रेव्हीचा पण तिखटपणा ह्याच्यामध्ये उतरतो, त्यामुळे मुटक्यांमध्ये किंवा कोफ्त्यांमध्ये मिरची पावडर आणि मीठ घालताना हे बेताचंच घालायचं आहे. त्यानंतर ह्याच्यात मी घालत आहे एक छोटा चमचा इतका ओवा घेतलेला आहे, छोटावाला जो चमचा असतो आपल्या मसाल्याच्या डब्यामधला तो घेतलेला आहे आणि हा थोडासा क्रश करून आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. ह्याने काय होतं की ओव्याचा खूप छान फ्लेवर पदार्थामध्ये उतरतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये घालणार आहोत छोटा पाव चमचा इतका हिंग आणि थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे मीठ. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे मिठाचं प्रमाण ही थोडंसं कमी ठेवायचं आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तर आधीच आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, कारण मेथीच्या भाजीचं पाणी हे सुटतं, त्यामुळे आधीच हाताने छान असे हे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे चुरून चुरून ह्याचा गोळा करायचा आहे. गरज पडली, गरज वाटली तरच आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर इथे पाहू शकता आपण अजिबात पाणी घातलं नव्हतं, तर हे मेथीच्याच भाजीचं पाणी इतकं सुटलेलं आहे आणि हे अशा पद्धतीचं झालेलं आहे. आता मला पीठ थोडं कमी वाटतंय, त्यामुळे मी हे राहिलेलं जे आपण बेसन पीठ ठेवलं होतं ते सर्व घालत आहोत. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि एकदम जास्त नाही घालायचं, असं थोडं थोडं जसं लागेल तसं पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर इथे हा आपला गोळा जो आहे तो झालेला आहे, पाहू शकता एकदम जास्त पातळही नाही आणि एकदम घट्टही नाही. आता आपण ह्याचे कोफ्ते बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी अगदी मोठे नाही बनवायचे किंवा एकदम छोटे छोटेही नाही बनवून घेणार, आपण अशा ह्या साईजमध्ये बनवणार आहोत, कारण आपण हे ग्रेव्हीमध्ये ज्यावेळी सोडणार त्यावेळी ते जरासे फुगतात, त्यामुळे जास्त मोठे नाही बनवायचे. हे बघा ह्या आकाराचे हे कोफ्ते किंवा मुटके जे आहेत ते आपण बनवून घ्यायचे आहेत. आता मी असे थोडेसे लांबट असे करत आहे, तुम्ही ह्याच्या जागी गोल जरी केलेत तरीही चालतील. हे पहा अशा पद्धतीने.
आपण सर्व बनवून घेऊयात आधी. इथे आपले सर्व कोफ्ते जे आहेत ते बनवून तयार आहेत. आता हे आपण बाजूला ठेवूयात. आपण ग्रेव्ही बनवायला घेऊयात. इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये दीड ते दोन चमचे इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत एक अर्धा चमचा इतकं जिरं, छोटा अर्धा चमचा इतकं जिरं घातलेलं आहे. आणि जिरं फुललं की ह्यातच आपण घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा. तर मध्यम आकाराचा एक कांदा जो आहे तो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालत आहे. आणि हा कांदा जो आहे तो आपल्याला मऊ होईपर्यंत परतायचा आहे. अगदी जास्त परतण्याची गरज नाही, थोडासा मऊ झाला की बस. तर इथे कांदा जो आहे तो आपला भाजला गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता रंग जास्त बदललेला नाही पण मऊ पडलेला आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत हिंग. तर छोटा पाव चमचा इतकं हिंग घातलेला आहे. आणि हिंग घातल्यावर ह्यातच घालत आहोत आपण एक टोमॅटो जे आहे मध्यम आकाराचं ते मी खिसणीने खिसून घेतलेलं आहे. ह्याच्या जागी तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालेल, ते घालत आहे. आणि टोमॅटो आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे टोमॅटो परतायचं आहे. तर पाहू शकता आपलं जे टोमॅटो आहे त्याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. तर पाव चमचा इतकं हळद, मिरची पावडर एक ते दीड चमचा, तुम्हाला कितपत तिखट हवे त्या प्रमाणात मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धणेपूड आणि छोटा पाव चमचा इतकं गरम मसाला घालत आहे. सर्व मिक्स करून घेऊयात. आणि मसाले घातल्यावर आपण एक तीस ते चाळीस सेकंद हे मसाले आपण तेलावर परतून घ्यायचे आहेत. गॅस जो आहे तो पूर्णपणे कमी ठेवलेला आहे. मसाले आपले परतून झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये जी मेथी ठेवली होती वाटीमध्ये बाजूला ती सर्व मेथी ह्याच्यामध्ये घालणार आहोत. सोबतच घालायचं आहे मीठ आणि ही मेथी आपल्याला ह्या मसाल्यांसोबत परतून घ्यायची आहे. मेथी टाकल्यावर आपण मिनिटभर परतून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये फ्रेश क्रीम घालणार आहोत. तर ही जी आपल्या घरात मलई असते दुधावरची, ती मलई मी थोडीशी फेटून घेतलेली आहे. एक पाव कप इतकी मलई आहे आणि त्यातली अर्धी मलाई मी आत्ता घालत आहे आणि ही राहिलेली आपण नंतर घालणार आहोत. मिक्स करून घेऊयात. ह्याच्या जागी तुम्ही फ्रेश क्रीम वापरलीत तरीही चालेल.
मलाई घातल्यावर तेल सुटेपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायचं आहे आणि फारसा काही वेळ लागत नाही, लगेच सुरुवात होते तेल सुटायला. तुम्ही पाहू शकता साईडून हळूहळू तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर इथे पाहू शकता आपला जो मसाला आहे त्याला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर एक ग्लासभर इतकं मी पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. हे मिक्स करून घेऊया आणि ह्याला छान अशी एक उकळी येऊन देऊयात. आपण जी ग्रेव्ही तयार केली होती त्याला तुम्ही पाहू शकता छान अशी उकळी आलेली आहे आणि गॅस जो आहे तो मी मध्यम ठेवलेला आहे. आणि आता आपण जे कोफ्ते करून घेतलेले आहेत किंवा मुटके जे करून घेतलेले आहेत ते ह्याच्यामध्ये सोडणार आहोत. हे असेच सोडायचे आहेत. हे रश्श्यामध्ये छान असे शिजले जातात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे तळून घेऊ शकता, पण तळल्यावर काय होतं थोडेसे ते कडवट होतात, त्यामुळे मी असेच घालते. ह्या ग्रेव्हीमध्ये छान असे शिजले जातात. आता गॅस जो आहे तो मध्यम आहे आणि मध्यम गॅसवर आपण एक सात ते आठ मिनटं हे शिजवून घेणार आहोत. ह्याच्यावर झाकण ठेवून आपण एक सात ते आठ मिनटं मध्यम आचेवर शिजवून घेऊयात. तर इथे जी आपण भाजी शिजायला ठेवली होती ती आता चेक करूया. सात आठ मिनटं झालेली आहेत. हे बघा, तर बघू शकता हे आपले जे कोफ्ते आहेत ते मस्त असे शिजले गेलेले आहेत आणि ग्रेव्ही ही आपली व्यवस्थितपणे घट्ट आहे, म्हणजे एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही, परफेक्ट अशी आपली ग्रेव्ही झालेली आहे. आता जवळजवळ आपली ही भाजी जी आहे ती तयार आहे. सर्वात शेवटी फक्त आपण जी शिल्लक ठेवलेली क्रीम होती ती घालत आहोत. मिक्स करून घेऊयात आणि वरून थोडासा गरम मसाला घालायचा आहे, जास्त नाही, अगदी थोडासा. तर इथे ही आपली मेथी कोफ्ता करी जी आहे ती बनवून तयार आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे ही आपली मस्त अशी झटपट होणारी पण चवीला तितकीच जबरदस्त अशी मेथी कोफ्ता करी जी आहे ती बनवून तयार आहे. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, अवघड असं काहीच नाही, पण खूप छान लागते चवीला. ही ही तुम्ही रोटीबरोबर खाऊ शकता, बटर रोटीबरोबर खाऊ शकता, नानसोबत खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर सुद्धा चवीला जबरदस्त लागते. तुम्ही जर अशा पद्धतीने कधी बनवून पाहिली नसेल तर एकदा तरी नक्की ट्राय करा. मला खात्री आहे तुम्हालाही नक्कीच आवडेल. फक्त बनवून पाहिल्यावर ती कशी झाली हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.